नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे आपलं आपल्या या Haripriya यूट्यूब चॅनलवर. त्रिपुरारी पौर्णिमा आलेली आहे, तर या त्रिपुरारी पौर्णिमेला कशी पूजा करावी, कशा पद्धतीने दीपदान करावे, दिवे कशा पद्धतीने लावावेत आणि या त्रिपुरारी पौर्णिमेची कथा काय आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. त्रिपुरारी पौर्णिमा म्हणजे तिमिराकडून तेजाकडे घेऊन जाणारा, प्रकाशाची वाट दाखविणारा आणि या दिवशी कार्तिकेयाचे दर्शन घ्यावे, गंगा स्नान करावे, ब्राह्मणांना दीपदान द्यावे असे शास्त्रात सांगितलेले आहे. कार्तिक पौर्णिमेला देशभरातील विविध भागांमध्ये जत्राही भरल्या जातात. तर हिंदू धर्माप्रमाणे त्रिपुरारी पौर्णिमेलाही शिवमंदिरात त्रिपुर वात लावली जाते. तसेच घरोघरी अंगणात देखील दिव्यांची आरस केली जाते. देशभरातील मंदिरात विविध दिवे लावले जातात. अनेक गड किल्ल्यांवर त्रिपुरारी पौर्णिमेनिमित्त दिवे लावले जातात. घाट, गड, किल्ले दिव्यांनी सजवले जातात. अगदी रांगोळी सुद्धा दिव्यांच्याच मंदिरामध्ये काढल्या जातात. तर अशा पद्धतीने ही त्रिपुरारी पौर्णिमा यावर्षी मंगळवारी रात्री 10:37 सुरू होणार आहे. तर बुधवारी 5 तारखेला 5 नोव्हेंबरला सायंकाळी 6:49 राहणार आहे. कार्तिक पौर्णिमेला मुख्यत्वे करून कार्तिकेय यांचे पूजन केले जाते. कार्तिकेय हे दक्षिण दिशेचे स्वामी आहेत असे मानले जाते. कार्तिक स्वामींचे दर्शन या दिवशी शुभ मानले जाते. या दिवशी दीपदान केले जाते. आपल्यामुळे दुसऱ्यांच्या आयुष्यातील अंधार दूर व्हावा असा याचा उद्देश असतो. तुळशी विवाहाची सांगता त्रिपुरारी पौर्णिमेला होत असते. त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी नद्यांमध्ये स्नान करावे, पण ते शक्य नसेल तर आपल्या घरीच आंघोळीच्या पाण्यात गंगाजल टाकून स्नान करावे. या दिवशी त्यानंतर लक्ष्मी नारायणाचे पूजनही करावे असे म्हणतात. लक्ष्मी नारायणाची षोडशोपचार पूजा झाल्यानंतर तुपाचा दिवा लावावा, सत्यनारायण पूजन करावे आणि रात्री सांजेच्या टायमाला घरामध्ये तुपाचा दिवा लावावा. त्यामध्ये आपण 150, 250 किंवा 750 वातीचा जुडगा तुपामध्ये भिजून आपल्याला आपल्या देवमंदिरात किंवा आपल्या शेजारील केंद्रामध्ये लावायचा असतो. शक्य झाल्यास केंद्रामध्येच जावे, पण नाही शक्य झाल्यास आपल्या घरी 750 वातींचा जुडगा आपण लावावा आणि 750 वाती शक्य नसल्यास 250 वाती तरी आपण आपल्या घरामध्ये लावाव्यात. त्रिपुरारी पौर्णिमेला जो दिवा लावतात त्याला खास वात तयार केली जाते. ही वात 750 वातींपासून बनलेली असते. एवढी मोठी वात लावण्यामागे कारण त्रिपुरासुरांच्या वाईट वृत्तीचे दहन व्हावे असं आहे. कापसाचे सूत काढून ती वात केली जाते. त्याची एक खास पद्धतही आहे. पंतीमध्ये ही वात ठेवून तुपात ती वात प्रज्वलित केली जाते. बाजारात ही त्रिपुरारी पौर्णिमे त्रिपुर वात म्हणून मिळते.
त्रिपुर पौर्णिमेला भगवान शिवशंकरा यांनी त्रिपुरासुराचा वध केला होता, म्हणूनच ते त्रिपुरारी म्हणून त्रिपुरारी या नावाने ओळखले जातात. त्रिपुरासुरांच्या वधाची एक आख्यायिकाही सांगितली. तारकासुराच्या वधानंतर त्याच्या तीन दैत्यपुत्रांनी ब्रह्मदेवाला कठोर तपश्चर्या करून प्रसन्न केले. थोरला तारकाक्ष, मधला विद्युन्माली आणि धाकटा कमलाक्षने ब्रह्मदेव प्रसन्न झाल्यावर त्याच्याकडून अढळ अशा तीन अद्भुत स्थानांचा वर मागून घेतला. ही तीन स्थाने त्रिपुरे म्हणून ओळखली जायची. त्रिपुरे म्हणजे तीन शहरे जी आकाशातून फिरणारी असावीत. हजारो वर्षांनी ही शहरे एका ठिकाणी यावीत. त्यावेळी मध्यान्ह समयी अभिजित मुहूर्तावर आणि चंद्रपुष्य नक्षत्रावर असताना आणि आकाशातून पुष्करावर्त नावाच्या नीलमेघांची छाया पडलेली असताना जर कोणी असंभव स्थानातून एकच बाणाने तीनही पुरांना बाण मारला तरच ती जळून नष्ट होतील, नाहीतर ती कधीही नष्ट होणार नाहीत, असा वर त्यांनी ब्रह्मदेवांकडून मागितला होता. या त्रिपुरासुरांनी तिन्ही लोकांत हाहाकार माजवला होता. देवांनी मदतीसाठी शंकराचा धावा केला आणि महादेवांनी असंभव गोष्ट संभव करून दाखवली. एका बाणातच त्रिपुर भस्म करून टाकलेत असे सांगतात. काही पौराणिक कथांनुसार श्री विष्णूंनी याच दिवशी प्रथम अवतार धारण केला होता असे मानले जाते. मत्स्य अवतारात हा विष्णूच्या दशावतारांपैकी पहिला अवतार मानला जातो. या अवतारांमध्ये भगवान विष्णूंनी माशांचे रूप घेतले होते. पुराणानुसार भगवान विष्णूंनी पृथ्वीला प्रलयातून वाचवण्यासाठी मत्स्य अवतार घेतला होता. आठवा पुराणामध्ये मत्स्य पुराणाचा समावेश होतो. श्री विष्णूंनी मत्स्य अवतार राजा सत्यव्रताला तत्वज्ञानाचा उपदेश दिला. तो पुढे मत्स्य पुराण म्हणून प्रसिद्ध झाला अशी मान्यता असल्याचे सांगण्यात येत असते. त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी शिव आणि विष्णूंची भेट होते. ही एक महत्त्वाची भेट आहे. शंभो महादेव विष्णूकडे येऊन त्यांच्याकडे सगळ्या कारभार सोपवतात आणि कैलास पर्वतावर तपश्चर्येसाठी निघून जातात. या दिवशी विष्णूंची सहस्त्र नावे घेऊन बेल आणि महादेवांना रुद्र म्हणत तुळशीची पाने अर्पण केली जातात. इतर वेळी तर आपण शंकराला बेल आणि विष्णूला तुळस वाहतो. अनेक घरांमध्ये विधिवत ही पूजा केली जाते. ज्योतिषशास्त्रात चंद्र हा मनाचा कारक आहे असे समजले जाते. अशा वेळेस कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी चंद्राला अर्घ्य अर्पण करून मनाच्या शांतीसाठी प्रार्थना करतात. काही ठिकाणी चंद्राला दुधाचा अर्घ देण्याचीही सुद्धा परंपरा आहे. कार्तिक म्हणा किंवा त्रिपुरारी पौर्णिमा म्हणा, या दिवशी घरात मंदिरात दिवा लावला जातो. दिवा लावणे म्हणजे अंधारातून प्रकाशाकडे जाणे. यंदा त्रिपुरारी पौर्णिमेचा दिवा लावताना समाजातील वाईट प्रथा, परंपरा, विचार यांचा अंधार दूर हो हीच ईश्वरचरणी प्रार्थना.
त्रिपुरारी पौर्णिमेला भगवान शिवाने त्रिपुरासुराचा वध केला होता. त्याचा विजयाचे प्रतीक म्हणून शिवमंदिरात जाऊन 750 वाती आपण सर्वांनी लावूयात आणि ही त्रिपुरारी पौर्णिमा साजरी करूयात. असा होता आपला त्रिपुरारी पौर्णिमेबद्दलचा व्हिडिओ. आवडला असेल तर लाईक करा, मित्रमैत्रिणी यांना, नातेवाईकांना शेअर करा आणि Haripriya यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत धन्यवाद.